सव्वीस दोन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार पन्नास ते पासष्ट रुपये, भेंडी वीस ते बेचाळीस रुपये, टोमॅटो सात ते चौदा रुपये, वाटाणा पंधरा ते पंचवीस रुपये, घेवडा पंधरा ते पंचवीस रुपये, दोडका दहा ते वीस रुपये, मिरची वीस ते चाळीस रुपये, भोपळा पाच ते दहा रुपये, काकडी दहा ते वीस रुपये, हिरवी काकडी दहा ते अठरा रुपये, फाफडा दहा ते पंधरा रुपये, कारले पंधरा ते तीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, फ्लावर पाच ते दहा रुपये, कोबी तीन ते पाच रुपये, वांगी दहा ते अठरा रुपये, ढोबळी पंधरा ते पंचवीस रुपये, तोंडली दहा ते पंचवीस रुपये, शेवगा वीस ते चाळीस रुपये, चवळी दहा ते वीस रुपये, घोसाळी दहा ते अठरा रुपये, कोथिंबीर पाच ते दहा रुपये जोडी, मेथी तीन ते सहा रुपये जोडी, शेपू तीन ते सात रुपये जोडी, पुदिना दोन ते पाच रुपये जोडी, बीन्स पंधरा ते पंचवीस रुपये, भुईमुग शेंग पन्नास ते सत्तर रुपये, गाजर दहा ते वीस रुपये, बीट पाच ते दहा रुपये, ढेमसे दहा ते अठरा रुपये, आले पंधरा ते तीस रुपये, भरीत वांगे दहा ते अठरा रुपये, जळगाव वांगे दहा ते बावीस रुपये, पालक दोन ते चार रुपये जोडी, कांदापात तीन ते सहा रुपये जोडी, स्वीटकॉर्न आठ ते सोळा रुपये, कलिंगड पाच ते बारा रुपये, खरबूज पंधरा ते अठ्ठावीस रुपये, भगवा झेंडू तीस ते पन्नास रुपये, पिवळा झेंडू पंचवीस ते अडतीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.